आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेवरून आक्रमक झालेल्या महाविकास आघाडीतर्फे आज आंदोलन करण्यात येत आहे. हुतात्मा स्मारक ते गेटवे ऑफ इंडिया या दरम्यान हे आंदोलन होणार आहे. या परिसराला पोलिसांनी बॅरिगेटिंग केले असून पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. महिलांवरील अत्याचार आणि मुलांची सुरक्षितता ही समाजासाठी गंभीर चिंतेची बाब असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं जिल्हा न्यायपालिकेच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर बोलताना महिलांच्या सुरक्षिततेसाठी देशात अनेक कठोर कायदे करण्यात आले आहेत, मात्र ते अधिक सक्रिय करण्याची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी पंतप्रधानांनी सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ तिकीट आणि नाण्याचं अनावरण केलं. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं काल मतदानाच्या तारखेत बदल केला असून हे मतदान आता एक ऑक्टोबरऐवजी पाच ऑक्टोबरला होणार आहे. विविध राजकीय पक्षांकडून यासाठी सूचना आल्या होत्या. हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीर या दोन्ही विधानसभा निवडणुकांची मतमोजणी आता चार ऑक्टोबरऐवजी आठ ऑक्टोबरला एकाच दिवशी होणार आहे. पॅरिस इथं सुरू असलेल्या दिव्यांगांच्या ऑलिम्पिकमध्ये तिसऱ्या दिवसाअखेरीस भारतीय खेळाडूंची आगेकूच जारी आहे. भारतीय नेमबाज रुबिना फ्रान्सिसनं काल महिलांच्या दहा metre air pistol S H one प्रकारात अंतिम सामन्यात कांस्यपदक मिळवलं. तर बॅडमिंटनच्या पुरुष एकेरीत सुहास यथिराज आणि सुकांत कदम यांनी पॅरा पॅरालिम्पिकमधलं पहिलं पदक निश्चित केलं असून दोघेही आज अंतिम फेरीतल्या स्थानासाठी एकमेकांशी स्पर्धा करतील. राज्यातील पोलीस पाटीलांच्या गेल्या चार महिन्यांच्या मानधनाचा विषय मार्गी लावण्यासाठी येत्या दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात दिली. पोलीस पाटीलांच्या सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष करण्याच्या मागणीबाबत राज्य शासन सकारात्मक निर्णय घेईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. काल रात्री नागपूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अल्पावधी काळासही काळासाठी मुसळधार पावसाची नोंद झाली. येत्या काही तासांत यवतमाळ, वाशिम, बुलडाणा, अकोला, अमरावती जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.